नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजारभाव महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7200 रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. महाराष्ट्रामध्ये तुरीला आता चांगला बाजारभाव मिळत आहे. पांढरी तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर असेल, महाराष्ट्रातील सध्याचे तुरीचे दर जे आहे 60 ते 70 रुपये प्रति किलो आहे. परंतु आता बघा, जून महिना चालू झालेला आहे, तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला तुरीला 8000पर्यंत बाजारभावसुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महत्त्वाची मार्केटमधील परिस्थिती काय आहे जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 1165 क्विंटल आवक आले आहे, 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटल तुरीचा लेटेस्ट अकोला मार्केट रेट. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर विचार केला तर 60-70 रुपयापर्यंत सर्वीकडे बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. दुधनी 1615 क्विंटल आवक आले, 6600 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनीचा आजचा दर आहे. 60 ते 69 रुपयाचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये आहे. लातूर मार्केट 2838 क्विंटल आवक आले, 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 60 ते 68 रुपये लातूर शहर. नागपूर 1026 क्विंटल आवक आले, 6650 ते 6990 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 66.5 ते 69.9 रुपये नागपूर शहरामध्ये आहे. त्यानंतर जालना 860 क्विंटल आवक आले, 6300 ते 6970 रुपये प्रति क्विंटल आजचा तूर बाजारभाव जालनाचे लेटेस्ट अपडेट रेट. अमरावती मार्केटमध्ये आवक ही चांगली आहे, 3066 क्विंटल, 6600 ते 6900. म्हणजेच महाराष्ट्रात आज सरासरी तूर बाजारभाव 60 ते 70 रुपयाचा रेट आपल्याला टॉप मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पैठण 6500, हिंगोली 6600, मुरुम 6600, लातूर 6800, अमरावती 6900, अकोला 7200, धुळे 6000, चिखली 6500, नागपूर 6700, अमळनेर 6600, मूर्तिजापूर 6600, सावनेर 6500, परतूर 6600, अंबड 6500, गंगाखेड 6900, मेहकर 6500, चांदूर रेल्वे 6600, नांदुरा 6800, सिंदी 6500, दुधनी 6900, उमरेड 6700, औरत शहाजानी 6800, परतूर 6600, शेवगाव 6500, जालना 6800, दुधनी 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, उमरेड 6500, औरत शहाजानी 6800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन आणि तूर मार्केट रेट. जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंट करा की आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद.